नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हरतालिकेची पूजा. आणि इथं पहा, मी पाटावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे. आज हरतालिकेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथं आपण गणपतीचा अगोदर अभिषेक करणार आहोत. ओम गण गणपते नमः स्नानम समर्पयामी. नंतर म्हणायचं ओम गण गणपते नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. असं म्हणून आपल्याला गणपतीचा अगोदर अभिषेक करायचा आहे पाण्याने, पंचामृताने. आणि इथं जोडपान घेऊन थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर सुपारी ठेवायची. कोणत्याही पूजेच्या अगोदर आपल्याला गणपतीची पूजा करायची असते आणि त्याच्यानंतरच पुढची जी आपली पूजा आहे ती करायची असते. तर इथं आपली गणपतीची आपण इथं हळदी कुंकू समर्पयामी असं म्हणायचं. हळदी कुंकू व्हायचं, वस्त्रमाळ वगैरे घालायची. आणि नंतर हे गणपतीला हराळी खूप प्रिय आहे. आपण अशी हराळी व्हायची, फूल वगैरे व्हायचं. मी इथं प्रसादासाठी केळी ठेवलेली आहे. गणपती बाप्पांना केळी ठेवली. असा नैवेद्य दाखायचा. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय उदनाय स्वाहा, ब्रह्मदेव अमृतायम श्री नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं. त्याच्यानंतर मी इथं महादेवाची पिंड काढायला चालू केलेली आहे. आणि पहा, इथं खूप छान अशी मी महादेवाची पिंड काढलेली आहे वाळूची. तर तुम्ही पण आज हरतालिकेचा उपवास धरला असन आणि अशी पूजा केली असन तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पूजा केलेली. तर खूप छान इथं मी अशी महादेवाची पिंड वगैरे काढून घेतलेली. परत आपल्या बाजूलाच पार्वती काढायची आहे आणि तिच्या मैत्रिणी पण काढायच्या आहेत. असे आपण पिंडीवर पण अगोदर पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक केलेला आहे. ओम नमः शिवाय म्हणा. तुम्हाला जो महादेवाचा मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणून असं अगोदर पाण्याने पंचामृताने मी थोडं थोडं वाहून अभिषेक केला. नंतर अष्टगंध वगैरे लावून घेतलेला आहे. हां, खूप छान इथं कार्तिकेय आणि गणपतीचं स्थान असतं. त्याच्यामुळं मी इथं साईडला पण हा अष्टगंध वाहून घेतलेला आहे कार्तिकेय आणि गणपतीसाठी. इथं जे आपण इथं साईडला हे जे चार हे काढले ते आपले जे पार्वती मातेच्या मैत्रिणी आहेत, त्याच्यामुळं मी ते तिथं साळुंक्या काढलेल्या आहे. जसे आपले पोथीमध्ये जसं दिलेलं आहे तसं आपण इथं पिंड वगैरे पार्वतीसह स्थापन करायचं आहे. आणि मी इथं नैवेद्यासाठी 5 फळं वगैरे मांडलेले आहेत.
आज आपण काही खायचं नसतं, उपवास धरायचा असतो. फळं वगैरे खायला चालतं, पण मग बाकीचं आपण आज काही खायचं नाही आहे. त्याच्यामुळं इथं पहा, हे जे आहे ते आपण पार्वती मातेची इथं ओटी वगैरे भरून घेतलेली आहे, जे मी विकतच आणलेलं होतं. आणि इथं पार्वती मातेला पण वस्त्रमाळ वगैरे घातली, महादेवांना आणि गणपती बाप्पांना. आणि ही पत्री जी आहे आमच्याकडं सगळं असं विकत भेटतं. खेडेगावात इकडं तिकडं कसं बायका झाडाचे पानं वगैरे तोडून आणतात, तर इथं आपल्याला असं काही आता नसल्यामुळं आपण हे विकायला येतं, तर मग आम्ही ते विकायला आलेलं घेऊन येतो आणि असंच पूजा करत असतो हरतालिकेची. आता प्रत्येक भागात कसं वेगळं वेगळं असतं, तसं आपण करत असतो. तर इथं मी हरतालिकेची कहाणी वाचत आहे. हरतालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्वात श्रेष्ठ चांगले व्रत कोणचे आहे? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहात सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ आहेत, देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहेत, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. ते तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्यांच्या पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते ऐकून हे व्रत भाद्रपद महिन्यात पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू मोठं एक तप केलं होतं. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, ऊन, पाऊस हे तिन्ही दुःख तू सहन केले. हे व्रत श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमाचलायांना त्यांनी पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झालेली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनी तुला मला मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमाचलाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून गेले. विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण दुसरीकडे जाऊन गेले. नारद गेल्याच्या नंतर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवली. असं पाहून तुझ्या सखीनं अरण्यात कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुफा आढळली. त्या गुफेत जाऊन तू उपवास केला. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापन केली, पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलं. त्या पुण्यानं मी तिथं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, माझे पती व्हान याशिवाय मला दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केली. मैत्रिणीसह त्यांचा पारणं केलं. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व घडलेली हकीकत सांगितली. पुढे त्यांना मला देण्याचं वचन दिलं. तो घरी गेला. मग काही दिवसांना चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला मला अर्पण केलं. या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. विविध असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करणे आहे त्या ठिकाणी तोरण बांधणे, केळीचे खांब लावणे, त्या स्थळी सुशोभित करणे, रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करणे, षोडशोपचार पूजा करावी आणि मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर कहाणी झाल्यावर रात्री जागरण करावे. या व्रताने पाणी पापापासून मुक्त होतं, साती जन्माचे पातक नाहीसे होतात, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्यांना अजन्म विधवा होतात, दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यानंतर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तराची कहाणी. देवाच्या ब्राह्मणी गाईच्या गोटी पिंपळाच्या पाणी सुपर संपूर्ण. अशी पूजा आपण ही हरतालिके देवीची केली आहे, कहाणी वाचली आहे. तुम्हाला कशी वाटली पूजा ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी कशी वाटली ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. पहा, मी इथं अशी पूजा वगैरे झालेली आहे. आरती केली गणपतीची, हरतालिकेची पण आरती माझ्या ह्याच्यात आहे. आपण ऋषीपंचमीची पण पूजा करणार.